महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जवळपास 30 ते 40 हजाराहून अधिक क्राऊड जो आहे ते इथं जमलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघातील जे गेम चेंजर असणार ते गेम चेंजर म्हणजेच आमदार नितेश राणे हे सुद्धा आपल्यासोबत आहेत.
हे जरा गॅप पडता कामा नाही, चला गॅप पडता कामा नाही, गॅप गॅप.
आमदार साहेब, काय सांगितलं बघितलं तर आपण मोठ्या जनसमुदाय जो आहे तो इथं अक्षरशः कमळ सागर अक्षरशः फुललेला आपण
ही कोकणाच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक मोदी साहेबांच्या नेतृत्व स्वीकारण्याची निवडणूक आहे आणि आज तुम्ही पाहत असाल की लोक उत्स्फूर्त पद्धतीने या पूर्ण रॅलीमध्ये आमच्या बरोबर आलेले आहेत. आमचे कार्यकर्ते सोडून लोक स्वतःच्या गाड्या करून आपल्या या रॅलीमध्ये पोहोचलेले आहेत. प्रत्येकाची एवढीच इच्छा आहे, प्रत्येकाची एवढीच एकच संकल्प आहे की आता इकड पुढचा खासदार हा मोदी साहेबांच्याच विचाराचा असला पाहिजे. आम्हाला राहुल गांधींच्या विचाराचा खासदार इथे नको आहे. इथे मोदी साहेब महायुतीच्याच विचाराचा खासदार येणाऱ्या 4 जूनला निवडून येईल हे कोकणाने ठरवलेलं आहे. कोकणाच्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या प्रत्येक नागरिकांनी ठरवलेलं आहे की आता इकडचा खासदार हा आम्हाला मोदीजींबरोबर पाठवायचा आहे. मोदीजी जे आपल्या देशाचं नेतृत्व करतायत त्यांच्या बरोबर आम्हाला राणे साहेबांसारखा एक अनुभवी राज्याचा माजी मुख्यमंत्री राहिलेला आणि त्याचबरोबर त्यांना उद्योग खात्याचा अनुभव आहे, रोजगार निर्मितीचा अनुभव आहे, या सगळ्याचा अनुभव असलेला खासदार आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला निवडून द्यायचे आहे. इकडचे प्रश्न सोडवणारा पाहिजे, प्रश्नांबद्दल रडणारा खासदार नको. सतत नकारात्मक चपटा पायाचा खासदार आता 10 वर्षापासून जो आम्हाला मिळालेला आहे त्याला आम्हाला नाकारायचं आहे आणि मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही इकडची निवडणूक लढवणार आणि ती जिंकणार.
बघितलं तर रोजगार हाच महत्वाचा मुद्दा आहे बघितलं तर या निवडणुकीमध्ये. आणि खरं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाते. त्यासोबत बघितलं आपण तर ही निवडणूक नेत्यांसाठी नसून नारायण राणे आपण या निवडणुकीत स्वतः आहोत अशी कार्यकर्त्यांची एक भावना निर्माण झालेली आहे. जवळपास 10 वर्षानंतर पुन्हा एकदा राणे सुद्धा मैदानात असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जोश दिसतो. काय सांगाल?
तर राणे साहेबांचं कोकण एक कुटुंब आहे. आम्ही राजकीय कार्यकर्ते म्हणून एक दुसऱ्या तिकडे आम्ही पाहत नाही, पण कोकण हे राणे कुटुंबाशी जुळलेलं आहे आणि कोकण आता हे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे. आणि म्हणून यापुढे नेतृत्व कसं असतं, खासदार कसं असतं, कोकणात जिल्ह्यामध्ये, सरकारमध्ये, दिल्लीमध्ये वजन काय असतं, मोदीजींनी केलेली घेतलेला प्रत्येक निर्णय हा तळागाळात कसा पोहोचवला जातो, विकास निधी कसा होतो, जसा आमच्या सिंधुदुर्गामध्ये जसा हायवे 100% पूर्ण झाला आहे तसं रत्नागिरीमध्ये पण पुढच्या काही वर्षामध्ये हा हायवे तयार होईल. सिंधुदुर्ग जसा टँकर मुक्त झाला तसंच आमच्या रत्नागिरी पण टँकर मुक्त होईल. या मतदारसंघाचे प्रत्येक प्रश्न, जे जे पैसे मोदीजी कोकणासाठी पाठवतील तो प्रत्येक पैसा हा शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे राणे साहेबांच्या माध्यमातून यापुढे होणार आहे, असा निर्धार कोकणच्या जनतेने केलेला आहे.
कोकणच्या एका राजकीय पटाला टर्निंग पॉईंट या नवीन म्हणजे निवडणूक आपण बघितलं तर विकास असेल म्हणा किंवा काय सांगाल?
शेवटी आमच्या गेली 10 वर्षापासून आमचा कोकणाला कोकण वनवासातच आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी कुठला प्रश्न सुटलेला आहे? इकडचे खासदार जे विनायक राऊतांना मोदीजींना मतदान म्हणून विनायक राऊतांना निवडून दिलेलं 14 आणि 19ला, पण गेली 10 वर्ष त्यांनी मोदीजींवरच टीका करायला सुरू केली. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा अपमान वारंवार केलेला आहे. 1 रुपयाची पण निधी ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला दिलेली नाहीये. असा सगळ्याचा राग भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. शिवसेना ही बाळासाहेबांची खरी शिवसेना आज आमच्या बरोबर आहे आणि बाळासाहेबांच्या सर्वात कडवट शिवसैनिक आज सन्मान्य राणे साहेब आहेत आणि ते आज निवडणुकीमध्ये उतरल्यामुळे या निवडणुकीमध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पण आशीर्वाद हा आमच्या बरोबर आहे. अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस ही ताकदीने खांद्याला खांदे लावून उभी आहे. त्याचबरोबर RPI आणि अन्य आमचे घटक पक्ष आणि त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण आमचे राजसाहेब ठाकरेंचा पण आशीर्वाद आणि मार्गदर्शन आमच्या बरोबर आहे. बाळासाहेबांचे सगळे जे शिवसैनिक बाळासाहेबांनी घडवले ते सगळे ते सगळे एकनाथ शिंदे साहेब असो, राजसाहेब असो, राणे साहेब असो, आज सगळे एका बाजूने आहेत आणि ते हे कोकणाची निवडणूक लढवत आहेत.
बघितलं आपण तर आपण उल्लेख केला की दीपक केसरकर जे शिवसेनेचे नेते आहेत म्हणा किंवा उदय सामंत जे आहेत हे सुद्धा इथं उपस्थित आहेत. काय सांगाल?
सगळे कोकणाच्या विकासाची तळमळ असणारे, कोकणाच्या विकासाला हातभार लावणारे सगळे नेते मंडळी आज एका बाजूने आहेत. बघा, दीपक केसरकरजी असतील, उदय सामंतजी असतील, किरण सामंतजी असतील, आमचे रवी चव्हाण साहेब असतील, सदानंद चव्हाणजी असतील, आमचे निकम साहेब असतील, हे सगळे ते सगळे आज एका बाजूने एक टीम म्हणून एकत्र काम करतायत. जनतेने पाहावं, खुल्या डोळ्यांनी पाहावं की कोकणाचा विकास करणाऱ्या क्षमता असणारे सगळे नेते मंडळी जर एकत्र असतील, एका बाजूला असतील, तर मला विश्वास आहे जनता हा विकासाच्या बाजूने राहील, मोदीजींच्या बाजूने राहील. विनायक राऊतांना मत म्हणजे काँग्रेसला मत, विनायक राऊतांना मत म्हणजे राहुल गांधीला मत आणि राणे साहेबांना मत म्हणजे मोदीजींना मत, असं सरळ स्पष्ट चित्र तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये दिसणार आहे.
पहिल्यांदाच कमळ या निशाण्यावरती तळ कोकणामध्ये निवडणूक लढवली जाते, काय सांगाल? आणि किती मतांनी हा खरं म्हणजे इतिहास रचेल?
हे मला वाटतं एक ऐतिहासिक निवडणूक,
कमळ किती मतांनी इतिहास रचेल?
ऐतिहासिक निवडणूक हे होणार आहे. कारण का भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत 14 आणि 19ला आपल्या ताकदीमुळेच विनायक राऊतांना निवडून दिलेला आहे. धनुष्यबाण म्हणून त्यांना म्हणून, धर्म म्हणून त्यांना निवडून दिलेला आहे. पण आता परिस्थिती अशी आहे की आम्हाला स्वतःच्या हक्काचा कमळ चिन्हाचा खासदार महायुतीचा म्हणून आम्हाला मिळणार आहे. म्हणून सगळे कार्यकर्ते उत्साहित आहेत. मी आकडा सांगून कार्यकर्त्यांना नाराज करणार नाही, कारण कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक निकाल जेव्हा निकाल
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.